Yes.
कुणावरही अन्याय होता कामा नये.
नो.
मनात स्वतःच्या मुलाविषयी असतं, माझ्या मुलाला कोणा हिस्सा जास्त मिळाला पाहिजे.
कुणी आपल्याकडे बोट करावं असं कधी होत नाही.
Red contact, no finger blue. Red contact, blue finger open.
लक्षावर लक्ष लागतं. द्रोणाचार्यांनी एक परीक्षा घेतली. प्रत्येकाला पान, फूल, पक्षी दिसत होता, पण अर्जुनाला फक्त पक्षाचा डोळा दिसत होता. अंगाला अंगभर डोळे यावे लागतात मोरासारखे, पण हे दिसणारे.
Red action. Blue open.
2 गुणाची कमाई बिलूची. सरपंच प्राध्यापक धनराज भुजबळ सर, ज्या भुजेत बळ आहे ते भुजबळ.
Contact, finger open. Red, red, no finger.
एक वादळापूर्वीची शांतता आहे. काही घडू शकते, पापण्या मिटू नका.
करायची रेड.
चालू कुस्तीनंतर 79 किलो वजन गटाचे पैलवान तयार व्हा. 86 किलोचे पैलवान तयार व्हा. कुस्ती करा. दिल चाललं पाहिजे, दिल धाडस असलं पाहिजे. त्यासाठी कष्ट घ्यावं लागतंय. कुछ पाने के लिए कुछ खोना भी पड़ता है. आपल्या कर्तृत्वावरती विश्वास असला पाहिजे. या महाराष्ट्रात एक जागतिक दर्जाचे डॉक्टर नीतू मांडके नावाचे डॉक्टर होऊन गेले. त्यांचा कर्तृत्वावर विश्वास होता, देवावर विश्वास नव्हता डॉक्टर नीतू मांडकेंचा. एकानं सांगा, एकानं. त्याने ऐकावं कोणाचं?
Action blue.
Doctor Nitu Mandke साहेब एकदा दिल्लीला एका सेमिनारसाठी त्यांना बोलवून घेतलं होतं, त्यांना पुरस्कार दिला जाणार होता. पण अचानक वातावरणात बदल झाला आणि विमान थांबलं. विमानतळावर पुकार झाला, पुढील 24 तास विमान उड्डाण घेऊ शकत नाही, हवामान खराब आहे, प्रवाशांनी आपली आपली सोय करावी. डॉक्टर नीतू मांडके दिल्लीला बाय रोड जायचं ठरवलं. निघाले भाड्याची कार करून. रस्त्यानं जायला लागले, विजा चमकायला लागल्या, आभाळ दिसायला लागलं, धोधो पाऊस, रात्रीचा दिवस, रात्रीचा प्रसंग. नीतू मांडके डॉक्टर आणि त्या झोपडीकडं गाडी वळवली, गाडी थांबली आणि दार खटखटलं. आतून एक माऊली बाहेर आली. माऊलीनं दरवाजा उघडला, विचारलं काय पाहिजे. त्यांनी सांगितलं आम्ही रस्ता चुकलोय, आमची गाडी पावसात भरकटण्यापेक्षा आम्ही रात्रीचा इथं तुमच्याकडं निवारा बघून आसरा घेऊ का? माऊलीनं होकार दिला, आत बसायला घोंगडं टाकलं, तांब्याभर पाणी दिलं आणि चहा करते म्हणली. चहा करायला ती माऊली गेली, पण कोपऱ्यात एका खाटावरती एक बाळ झोपलेलं होतं आणि पाळण्यात श्रीकृष्णाची मूर्ती ठेवलेली होती.
Continue finger warn direct question plus point होईल. फायनलची बाउट आहे, सांगा तुमच्या रेसलरला. रेडी.
माऊलीने चहा दिला. डॉक्टर साहेबांनी विचारलं आणि तिनं त्या श्रीकृष्णाची मूर्ती पाळण्यात होती आणि तिच्या मुखातून सारखा झोका चालू होता आणि ती सांगायची, श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेवा. एवढा जप चालू होता. डॉक्टरने विचारलं, काय हे काय करताय तुम्ही? तिने सांगितलं, कोपऱ्यात एका खाटावरती माझं बाळ झोपलंय, त्या बाळाच्या हृदयाला होल आहे आणि आमच्याकडे होतं नव्हतं तेवढं सगळं गेलंय, आता आमच्याकडे शिल्लक काही नाही. मला डॉक्टरनं सांगितलंय मुंबईला डॉक्टर नीतू मांडके नावाचे डॉक्टर त्यांच्याकडे नेलं तर हे बाळ नीट होऊ शकतं, अन्यथा या बाळाला आता उपचार कुठेही नाही आणि आमच्या ऐपत नाही, आम्ही ते बाळ घेऊन जाऊ शकत नाही. म्हणून त्या माऊलीनं मी माझ्या देवावरती विश्वास आहे.
पुन्हा दोन.
ओ नरड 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 दाबाला ती. ओ नरड दाबाला ती सर, नरड दाबाला ती सर. त्याला क्वेश्चन द्या त्याला.
आणि केले तुकारी झाले माका. हो हो, खाली वेळे थांबा. शिकार करने को आया, शिकार होके चला गया. हो, बरोबर.
मी इकडे लक्ष आहे माझं, तुम्ही येस म्हणल्यावरच कळेल ना.
ए.